कालचा दिवस प्रत्येक भारतीय व्यक्तीसाठी अभिमानास्पद ठरला. ऑपरेशन सिंदूरमुळे पहलगाममध्ये ज्या निष्पाप स्त्रियांचं खरंच कुंकू पुसलं गेलं होतं त्या स्त्रियांना अखेर न्याय मिळाला असं म्हणायला हरकत नाही. पण यामध्ये म्हणजेच ज्या ऑपरेशन सिंदूरची चर्चा अवघ्या देशात चालली आहे त्या ऑपरेशन सिंदूरची स्टोरी या तीन मित्रांनी लिहिली आहे. ऐकताना जेवढं नवल वाटतंय ना त्यापेक्षाही आश्चर्यकारक वास्तव आहे. लष्कराच्या गौरवशाली इतिहासात पहिल्यांदाच एक अद्वितीय आणि अभिमानास्पद घटना घडली आहे. भारतीय सशस्त्र दलांचे तिन्ही प्रमुख म्हणजेच लष्कर, नौदल आणि वायुदलाचे अध्यक्ष हे एकाच बॅचमधून आलेले बॅचमेट्स आहेत. आणि महत्वाचं म्हणजे या तिन्ही दलांचे प्रमुख असणारे हे अधिकारी आहेत, त्यांचं घट्ट नातं हे आपल्या महाराष्ट्राशी आहे. कसं, कोण आहेत हे तीन मित्र, त्यामागची स्टोरी काय, ऑपरेशन सिंदूरची स्क्रिप्ट यांनी कशी लिहिली, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मंगळवारी मध्यरात्री भारतीय लष्कराने एका अत्यंत निर्णायक एअर स्ट्राईकद्वारे पाकिस्तानमधील 9 दहशतवादी अड्ड्यांवर जबरदस्त हल्ला केला. या कारवाईला operation sindoor असं नाव देण्यात आलं. भारतीय लष्कराने या मिशनमध्ये आपल्या तीनही दलांच्या सामूहिक सन्मानास्पद नेतृत्वाखाली काम केलं, ज्यामुळं पाकिस्तानमधील दहशतवादी संघटनांना चांगलाच दणका बसलाय. पाकिस्तानच्या भूमीवर हा एअर स्ट्राईक म्हणजे भारतीय लष्कराचा कडवट इशारा आहे. operation sindoor हे एक मोठं पाऊल आहे. भारतीय लष्कराने दहशतवादाच्या विरोधात आपल्या ठाम दृढ नीतीला आणखीन एकदा दृढतापूर्वक सिद्ध केलंय. यामध्ये अधिक लक्षवेधी ठरला आहे तो म्हणजे ऑपरेशन सिंदूरचा रचला गेलेला प्लॅन. आणि महत्वाचं म्हणजे लष्कराच्या इतिहासात ही एक अभूतपूर्व घटना घडली आहे, ती म्हणजे भारतीय सशस्त्र दलाचे तीनही प्रमुख म्हणजेच लष्कर, नौदल आणि वायुदल हे सर्वच एकाच बॅचमधून आलेले बॅचमेट्स आहेत. 1984 मध्ये पुण्यातील नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजेच NDA मधून त्यांनी एकत्र प्रशिक्षण पूर्ण केलं आणि देशसेवेत सामील झाले. आज ते तिन्ही मित्र आपल्या आपल्या दलांचे नेतृत्व करतायत. विशेष म्हणजे पाकिस्तानमध्ये पार पडलेल्या operation sindoor या ऐतिहासिक एअर स्ट्राईकच्या रणनीतीची कल्पना आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी या तीनही मित्रांनी एकत्र येत केली आहे. आता हे तीन मित्र नेमके आहेत तरी कोण, सांगते. लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी, जे सध्या भारतीय लष्कराचे प्रमुख आहेत. उपेंद्र द्विवेदी यांची 30 जून 2024 रोजी भारतीय सैन्य दलाचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. 1 जुलै 1964 रोजी मध्य प्रदेशमध्ये जन्मलेल्या उपेंद्र द्विवेदी यांचे प्राथमिक शिक्षण सैनिक स्कूलमध्ये झालं. 1981 मध्ये त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. उपेंद्र द्विवेदी भारतीय सैन्य दलाचे प्रमुख म्हणून नियुक्त होणारे हे एक अत्यंत अनुभवी आणि सक्षम अधिकारी आहेत. त्यांनी खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण अकादमी म्हणजेच NDA मधून त्यांनी पदवी प्राप्त केली, जिथे त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना ब्ल्यू पुरस्कार देऊन सन्मानित देखील करण्यात आलं होतं.
15 डिसेंबर 1984 रोजी उपेंद्र द्विवेदी यांना डेहराडून येथील भारतीय लष्करी अकॅदमी IMA मधून पास होऊन जम्मू काश्मीर रायफल्सच्या 18व्या बटालियनमध्ये सेवेत सामील होण्याचा मान मिळाला होता. त्यांच्या शैक्षणिक धाडसाची आणि कामगिरीची विशेष बाब म्हणजे त्यांनी स्ट्रॅटेजिक स्टडीज आणि मिलिटरी सायन्समध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतलंय. तसेच त्यांनी MPhil देखील पूर्ण केलंय. उपेंद्र द्विवेदी यांना 39 वर्षांचा सैन्य सेवा प्रवास अनेक ऐतिहासिक मोहिमांमध्ये सहभागी होऊन केला आहे. जम्मू काश्मीर, ईशान्य भारतातील दहशतवाद विरोधी मोहिमा आणि सीमा सुरक्षा यांसारख्या अत्यंत जटिल आणि धोका असलेल्या कार्यांमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली आहे. आज उपेंद्र द्विवेदी यांच्या कर्तृत्वाला नव्या शिखरावर पोहोचवण्यासाठी भारतीय लष्करासोबत आपली मार्गदर्शक भूमिका ठेवण्याची वेळ आली आहे. ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी यांची भारतीय नौदलाचे प्रमुख CNS म्हणून नियुक्ती करण्यात आली. दिनेश कुमार त्रिपाठी यांचा जन्म 15 मे 1964 रोजी उत्तर प्रदेशमधील एका खेड्यात झाला. प्रारंभिक शिक्षण एका सरकारी शाळेत पूर्ण केल्यानंतर त्यांनी 1973 मध्ये रिवा येथील सैनिक स्कूलमध्ये प्रवेश घेतला आणि त्यापुढे त्यांच्या जीवनातील प्रवासाला आकार दिला. त्यानंतर नेव्हल हायर कमांड कोर्स आणि नेव्हल ऑपरेशन ट्रेनिंगसाठी करंज येथील प्रशिक्षण संस्थेत त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. याशिवाय त्यांनी US naval war कॉलेजमध्ये नेव्हल कमांड कोर्स देखील केला आहे. भारतीय नौदलातील वेस्टर्न नेव्हल कमांडचे flag officer commanding in chief म्हणून त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय नौदलाला एक नवा दृष्टिकोन प्राप्त झालाय. मार्शल अमरप्रीत सिंह, जे भारतीय वायुदलाचे प्रमुख आहेत. 30 सप्टेंबर 2024 रोजी एअर मार्शल अमरप्रीत सिंह यांची भारतीय हवाई दलाचे प्रमुख CAS म्हणून नियुक्ती करण्यात आली. हवाई दलाच्या इतिहासात एक महत्त्वपूर्ण टप्पा, ज्यामुळे भारताच्या आकाशाची सुरक्षा आणखीनच प्रगल्भ आणि सशस्त्र होईल. एअर मार्शल अमरप्रीत सिंह हे प्रशिक्षित लढाऊ वैमानिक आहेत, ज्यांनी MiG-21, MiG-29, Sukhoi 30 MKI आणि इतर अत्याधुनिक विमानं उडवली आहेत. त्यांचा अनुभव आणि कार्यक्षमता हवाई दलासाठी अत्यंत मौल्यवान ठरेल, कारण ते विविध विमानांमध्ये तंत्रज्ञान आणि रणनीतीची प्रगती अचूकपणे समजून घेत आहेत. आज एअर मार्शल सिंह यांच्या नेतृत्वाखाली भारतीय हवाई दलाला एक नवी दिशा मिळेल, ज्यामुळे देशाच्या आकाशातील सुरक्षितता अधिक सक्षम आणि अखंड राहील. या NDAच्या 1984 मधील तीन बॅचमेट्सनी देशाच्या सुरक्षेसाठी एकत्र येऊन युद्ध आणि दहशतवादाच्या विरोधात मजबूत रणनीती तयार केली आणि पाकिस्तानातील 9 दहशतवादी अड्ड्यांवर ऑपरेशन सिंदूरद्वारे मोठा हल्ला केलाय. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातील मातीत शिकलेल्या या अधिकाऱ्यांचे आज अवघ्या देशभरात कौतुक केलं जात आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.